राष्ट्रवादी congress पक्षाच्या कोर ग्रुपची बैठक आज राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न झाली. एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आम्ही पूर्णपणाने आढावा त्या ठिकाणी घेतला. महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असलेलं यश पक्षालाही मिळू शकलं नाही आणि एनडीएला मिळू शकलं नाही. या संदर्भामध्ये सविस्तरपणाने आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. आज संध्याकाळीच राष्ट्रवादी congress पक्षाच्या आमदारांची सुद्धा बैठक त्या ठिकाणी आहे. दहा जूनला आमचा पंचवीसावा वर्धापन दिन आम्ही साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने सुद्धा पक्षाचे कार्यक्रम का असावेत, कशा पद्धतीने तो सप्ताह साजरा करत असताना वेगवेगळे सामाजिक उपक्रम आपण हातामध्ये घेऊ शकतो, या साऱ्याच विषयावरती त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आमदार महोदयांच्या बैठकीमध्ये सुद्धा आज सकाळच्या कोर ग्रुपच्या बैठकीमध्ये आम्ही जे काही निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो होतो, आज राष्ट्रवादी congress पक्षाच्या सर्वच आमदारांचं सुद्धा मनोगत आम्ही ऐकून घेऊ. त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातली स्थिती, लोकसभेची एकंदरीत निवडणूक या साऱ्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय आक्रमकपणाने उत्तम संघटन त्या ठिकाणी करत महायुतीच्या माध्यमातून आम्ही जे काही सामोरं जाणार आहोत त्याही संदर्भामध्ये आज आम्ही त्या ठिकाणी थोडीफार चर्चा केलेली आहे.
काही मागणी झाली का?
तशी चर्चा आज या ठिकाणी काही झालेली नाही आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रितपणाने बसून त्या संदर्भातला निर्णय.